परेड सावधान.
पूर्णपणे शांतता हवी. शांतता. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. सलामी दो, एक, दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. एक साथ झंडा गीत शुरू करेंगे. शुरू कर.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ विश्राम.
आता आपण ध्वजनिष्ठेची प्रतिज्ञा घेणार आहोत. ठीक आहे. मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद. मी तुम्हाला प्रतिज्ञा सांगणार आहे, तुम्ही व्यवस्थित पाठवा. मी Ratanbuwa Patil माध्यमिक विद्या मंदिरचा इयत्ता दहावीचा विद्यार्थी अशी शपथ घेतो की शालांत परीक्षा मार्च 2023-24 साठी माझा नंबर ज्या केंद्रावर येईल तेथे मी कोणतेही गैरवर्तन करणार नाही आणि शाळेचे नाव खराब होणार नाही याची दक्षता घेईन. जय.
देश माझा, मी देशाचा, देश माझा, मी देशाचा सदैव ठेवू मान. या भूमीच्या अखंडतेचे गाऊ गौरवगान. आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान.
तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्य भूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जयाच्याच कामी, पडो देह माझा सदा ती नमामी, पडो देह माझा सदा ती नमामी. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, प्राणांची आहुती वाहून शेवटी अखेरीस स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले आहे. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे आहे. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला आहे. या बाकीच्या अडचणी, पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात घातल्या गेल्या नाहीत, याबद्दल आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावं फक्त तोंडावर जरी आली ना तरी आपलं रक्त असं सळसळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्या पुढे फडकत असतो ना, तेव्हा देशातील प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, और जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, और जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है जहां मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारत देशाला ना सोन्याची चिडिया म्हटली जाते. का बरं? कारण आपल्या भारत देशासारखा समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश त्या काळी तरी नव्हता हो. म्हणूनच इंग्रजांना भारतातून पाऊल बाहेर टाकताना खूप त्रास झाला असावा. 1857ला चालू झालेला स्वतंत्र संग्राम, स्वतंत्र यज्ञ शेवटी 15 ऑगस्ट 1947ला शांत झाला आणि 26 जानेवारी 1950ला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना! पण तुम्हाला माहित आहे, आपला भारत देश स्वतंत्र झाला असला तरी तो कोणापासून? या भारत भूमीवर राज्य करणाऱ्या त्या इंग्रजांपासून ना.
धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालूच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यांसारख्या अनेक नेत्यांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनीही खूप प्रयत्न केले या भारत राज्यास सुराज्यात बदलण्यासाठी. पण खंत याची वाटते की अजूनही आजही हे कार्य पूर्णत्वात गेलेले नाही. आजही हवी तशी प्रगती, हवा तसा स्वप्नातला भारत, ते सुराज्य दिसत नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. एवढंच नाही, पूर्वी पैसा रुपया माहित होता, पण आता काळा पैसा माहित आहे. किती बदल झाला. या सूर्याला, या भारताच्या सूर्याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लागतं. पूर्वी पैसा रुपया माहित होता, पण आता काळा पैसा माहित आहे. किती बदल झाला. पण एक गोष्ट आहे ना की भारत स्वतंत्र झाला, सत्ता आपल्या हातात आहे, सत्ता भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? 52 सेकंद फक्त राष्ट्रगीत म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त किंवा राष्ट्रप्रेमी होत नाही ना. फक्त 26 जानेवारी 15 ऑगस्टला वंदे मातरम म्हटल्या कोणी राष्ट्रभक्त होतं? राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्र उभारण्याच्या भावनेने, राष्ट्रभक्त होतं ते कर्तव्य निष्ठेने, राष्ट्रभक्त बनता येतं ते देशाच्या प्रगतीसाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने, राष्ट्रभक्त होतं ते इमानदारीने. जरा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, आपल्यामध्ये हे गुण आहेत, आपण हे सर्व केलंय? जर नसेल तर आपण देशभक्त आहोत का? एक ते देशभक्त आहेत जे सरहद्दीवर लढतात, स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता देशाचे रक्षण करतात. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ राहतात. एक ते देशभक्त आहेत जे भारत गुलामगिरी, गुलामगिरीच काय गुन्हेगारीही कोणत्या गुन्ह्यात अडकून फसू नये म्हणून दिवस रात्र प्रयत्न करतात. आणि हो, आपल्या सर्वांसोबत इथे उपस्थित आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्यरत असणारे आपले शिक्षक हे एक देशभक्त आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपला उल्लेख का होत नाही? आपण कुठे कमी पडतोय? आपल्या व्यक्तित्वावरून एक नजर टाकायला काय हरकत आहे? देशाचे देशभक्त म्हणून आपण स्टेटस लावत असतोच ना, मग मनातील ही देशभक्ती रुजवा, मनातील ही देशभक्ती फुलवा. कारण ज्या दिवशी या देशातील युवा पिढी सुसज्ज होईल, सुज्ञ होईल, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने भारत प्रजासत्ताक होईल, त्याच दिवशी भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की भारत.
Occasion of Republic Day, a day of immense significance in the history of our country. Firstly, let us remember to our freedom fighter who fought tirelessly to secure our independence. Republic Day is not just a celebration that reflects upon values, principles, and bedrock of our nation. On this day, 26 January 1950, that the Constitution of our country into effect, marking transformation of our country into a sovereign, secular, and a socialist and democratic republic. As we celebrate the achievement, we must future hope and determination. India, its rich culture, heritage, and professional greening potential. Today, India stands a global leader in a powerhouse in a technology, a hope of innovation and vibrant democracy. Our culture, diversity, and tradition strength, making unique our global state. Let's have inspiration of Mahatma Gandhi, who said, "Be the change I will wish to see in a world." Each one has the difference, but the difference are our betterment of our nation and our nation and our people. In conclusion, Republic Day is a celebration with our sense of pride, nation, achievements, constitute of government. Jai Hind, Jai Bharat.
स्वस्तिक या शुभचिन्हाने लेझिमची सुरुवात. भारतीय संस्कृतीत हे एक शुभ प्रतीक मानले जाते. सुसंवाद, प्रीती, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण या शुभचिन्हात समाविष्ट आहेत. स्वस्तिकचा सूचक अर्थ असा आहे, कल्याण असो. विविध अंगांनी नटलेल्या या शुभचिन्हास नमस्कार. जय जय. भारत देश हा तिच्या प्रजेची माता आहे अशी कल्पना यामागे आहे. भारत देशाची स्त्री स्त्री रूपातील देवता म्हणून कल्पना मांडलेली आहे. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी सर्वप्रथम भारत मातेची प्रतिमा तयार केली. अवनींद्रनाथ टागोर यांनी 1905 मध्ये प्रथम हे चित्र तयार केलं. तमिळ भाषेतील विजया मासिकाच्या मुखपृष्ठावर प्रथम आपल्याला भारत माता दिसली आणि त्यानंतरच्या दशकात ती सर्वत्र लोकप्रिय झाली. भारत माता की.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र प्रांताचं दर्शन घडवत आहे. जय जय गरवी गुजरात, जय जय गरवी गुजरात, दीपे अरुण प्रभात, जय जय गरवी गुजरात. महान गुजराती कवी मरगन यांनी लिहिलेले हे गुजरात. चेन्नई दक्षिण भारतातील सर्वात मोठे सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक आणि औद्योगिक केंद्र. 1996 साली अधिकृतपणे या शहराचे मद्रास हे नाव बदलून चेन्नई असे करण्यात आले. हमारी माँ बंगाल की पोशाख के स्नेहिल सीमांत भाग में तिरंगा लहरा रहा है. श्री शिवाशिष मुखोपाध्याय लिखित हे बंगाल राज्य. भारतीय उपखंडाच्या ईशान्य भागातील बंगाल हा प्रदेश सध्या पश्चिम बंगाल आणि बांगलादेश यामध्ये विभागला आहे. बंगाल हे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक क्षेत्र आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत बंगालने मोठी भूमिका बजावलेली आहे. अशा विविधतेने नटलेल्या एकसंध भारताचे दर्शन झाले की आपसुकच आपल्याला ऐकायला येत आहे, सारे जहां से अच्छा.
दिवस की हार्दिक शुभकामनाएं। यही आगाज है मेरा, यही अंजाम होना चाहिए। वतन पर मरने मिटने का सदा अरमान होना चाहिए। चाहे आप गीता पढ़ते हो या कि कुरान, आपके सीने में सदा हिंदुस्तान होना चाहिए। साथियों, आज का यह ऐतिहासिक दिन, जिस दिन हमारे देश का संविधान लागू हुआ और हम विदेशी कानून से मुक्त हुए। मगर साथियों, यह जो गणतंत्रता हमें मिली है, इतने आसानी से नहीं मिली है। इसके लिए हमारे देश के वीर जवानों ने, क्रांतिकारियों ने अपने जीवन के बलिदान दिए हैं। हजारों माताओं के लाल अपने घर नहीं पहुंचे, हजारों वीरांगनाओं के सिंदूर उजड़ गए, तब जाकर यह गणतंत्रता हमें प्राप्त हुई है। और उन वीरों की बदौलत ही आज हम खुले आसमान में बिना किसी पारतंत्रता के स्वतंत्र रूप से अपने गणतंत्र का जश्न मना रहे हैं। चूमा था वीरों ने फांसी का फंदा, चूमा था वीरों ने फांसी का फंदा, यूं ही नहीं मिली थी आजादी खैरात में। साथियों, अंग्रेज तो चले गए, लेकिन कुछ अंग्रेज अब भी इस देश में मौजूद है, जो फूट डालो और राज करो की नीति में विश्वास रखते हैं और अपनी राजनीतिक रोटियां सेकने के लिए इस गणतंत्र भारत के लोगों में धर्म के नाम पर, जाति के नाम पर लड़ाते नजर आते हैं। उनके लिए सिर्फ इतना कहूंगी, खूब बहती है अमन की गंगा बहने दो, खूब बहती है अमन की गंगा बहने दो, मत फैलाओ देश में दंगा रहने दो। लाल हरे रंग में न बांटो हमको, लाल हरे रंग में न बांटो हमको, मेरे छत एक तिरंगा रहने दो. हमारे देश को स्वतंत्र और गणतंत्र बनाने के लिए अनेक स्वतंत्रता सेनानियों ने अपने जीवन के बलिदान दिए हैं. देश इनके समर्पण को कभी नहीं भूल सकता. स्वतंत्रता के बाद हमारे देश में आतंकवाद, भ्रष्टाचार, बेरोजगारी, असमानता जैसी समस्याएं हैं. देश के मीडिया को हिंदू मुस्लिम पर डिबेट करने से फुर्सत नहीं है. मीडिया इस कदर बिक चुकी है कि यह स्थिति है कि हमारे देश में किसी फिल्म स्टार की आत्महत्या होने पर उसे पूरा दिन कवरेज चलाते हैं. वह किसी आम गरीब किसान की आत्महत्या होने पर उसे एक पल भी नहीं दिखाया जाता. भ्रष्टाचारी, बेरोजगारी जैसे पापों का जब पतन होगा, खुशहाल वह जीवन, खुशहाल वतन होगा. शहीदों ने तो अपना काम कर दिया है, अब जिम्मेदारी हमारी बनती है कि हम इस देश की उन्नति के लिए अपना योगदान दें और एक ऐसे भारत का निर्माण करें जो पूरे विश्व के लिए एक मॉडल हो. हमें क्रांतिकारियों के उन सपनों को साकार करना है जो उन्होंने फांसी चढ़ते वक्त अपने देश के लिए देखे थे और इसके लिए काम करें और अपना पूर्ण समर्पण भाव रख करके देश के विकास के लिए योगदान दें. और मात्र सरकार बदल जाने से देश का विकास नहीं रुकता है. देश का विकास तब होता है जब हम और आप बदलते हो. जिस दिन देश का प्रत्येक नागरिक उस सरहद पर जवान की भांति अपने कर्तव्य को पूरी निष्ठा के साथ निभाएगा, उस दिन हम पूरे विश्व को विश्व गुरु भारत दे चुके होंगे. आवश्यकता है हमें एक साथ मिलकर देश के विकास के लिए सोचने की. जब एक रिक्शा चालक से लेकर देश की सरकार चलाने वाले तक का साथ होगा, तब हम देश का विकास
सागर के देवता वरुण को नमन. वतन तैयार है, बिल्कुल तैयार है, वतन तैयार है, बिल्कुल तैयार है, जी जान से। श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय.